केंद्र शासनाच्या निर्देशानुसार FRP प्रमाणे राज्यातील साखर कारखान्यांनी यावर्षी उसाला किती दर दिला पाहिजे याचा GR 2 दिवसापूर्वीच म्हणजे 26 डिसेंबर 2023 रोजी आला. हा उसाला दर किती दिला पाहिजे प्रतिटन याची माहिती आपण आजच्या भागात पाहूया. नमस्कार, आपला हरी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्र शासनाच्या ग्राहक अन्न व नागरिक पुरवठा मंत्रालयाने 6 जुलै 2023 रोजी यावर्षी उसाला दर किती असला पाहिजे याची अधिसूचना काढली होती. त्या अधिसूचनेच्या अनुषंगानेच महाराष्ट्र शासनाने दिनांक 26 डिसेंबर रोजी एक GR काढला. या GR नुसार राज्यातील मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश या भागातील शेतकऱ्यांना उसाला प्रतिटन किती दर द्यावा हे यात अधिसूचित केले आहे. आता आपण कुठल्या भागात उसाला किती दर दिला जाणार आहे याची माहिती पाहूया. पुणे विभागातील पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी त्यांच्या साखरेचा उतारा रिकव्हरी दर 10.25% आली तर त्यांनी प्रति क्विंटल 315 रुपये अर्थातच 3150 रुपये प्रति टन उसाला भाव दिला पाहिजे. त्यांची रिकव्हरी जर 11% आली तर त्यांना 3380 रुपये यावर्षी उसाला प्रतिटन भाव दिला पाहिजे. नाशिक विभागातील नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, जळगाव, धुळे या जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी तेथील शेतकऱ्यांच्या उसाला रिकव्हरी साखर उतारा हा 10.25% आला तर त्यांनी 3150 रुपये प्रति टन उसाला भाव द्यायचा आहे. याच भागातील शेतकऱ्यांच्या साखरेचा उतारा जर 11% आला तर त्यांनी 3380 रुपये एवढा प्रति टन उसाला दर द्यायचा आहे. आता येऊया मराठवाड्यात. छत्रपती संभाजीनगर या विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या साखरेचा उतारा जर 9.50% आला तर म्हणजे 9.5% उतारा आला तर या कारखान्यांनी शेतकऱ्यांच्या उसाला प्रति क्विंटल 291.97 रुपये अर्थातच 2919 रुपये प्रति टन उसाला भाव दिला पाहिजे. जर रिकव्हरी यापेक्षा जास्त आली, 1% जर जास्त आली तर उसाला 1% रिकव्हरी मागे 280 रुपये द्यायचे आहेत प्रति टनाला. अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी तेथील शेतकऱ्यांना 9.50% ऊसाची साखर उतारा आला तर त्यांनी प्रतिटन उसाला 2919 रुपये भाव द्यायचा आहे. त्याचप्रमाणे नागपूर विभागातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा या जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी साखरेचा उतारा जर 9.50% आला तर प्रति क्विंटल 291 रुपये पॉईंट 97 पैसे अर्थातच 2919 रुपये 70 पैसे एवढा टन उसाला भाव द्यायचा आहे. साखर उतारा जसा जसा वाढत जाईल तसा तसा शेतकऱ्यांच्या उसाला जास्तीचा भाव द्यायचा या GR मध्ये लिहिला आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, शेतकऱ्यांच्या साखरेचा उतारा 9.50 किंवा त्याच्यापेक्षा कितीही कमी आला तर या चालू वर्षी चालू हंगामात शेतकऱ्यांच्या उसाला प्रतिटन 2919 रुपये इतका भाव दिला पाहिजे असं शासनानं या शासन निर्णयामध्ये नमूद केलं आहे. म्हणजे यावर्षी राज्याच्या मराठवाडा विदर्भातील येथील शेतकऱ्यांना कमीत कमी उसाला प्रतिटन 2919 रुपये भाव FRP प्रमाणे दिला पाहिजे. याचा पहिला हप्ता कमी येऊ शकतो, पण उसाला एक वर्षाच्या आत प्रतिटन उसाला भाव 2919 रुपये द्यायचा एवढं निश्चित आहे. शेतीविषयक अशाच माहितीसाठी पाहत राहा आपला हरी शेतकरी. माहिती आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह याच ठिकाणी याच वेळेला. तोपर्यंत नमस्कार.